सातत्य, स्थैर्य आणि संयम या त्रिसूत्रीच्या आधारावर आणि सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी चोवीस तास वृत्तवाहिनीनं सर्व स्तरावरील माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे पूर्ण करत दहा वर्षांचा यशस्वी टप्पा पूर्ण केलाय आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक न्यू रूप संगम, सर्व व्हरायटी एकाच दालनात. Special gents wear, Lycra shirt, casual shirt, formal shirt, T shirt, Armani pant, four way Lycra pant, cotton pant, jeans pant, three fourth. New Roop Sangam. ठिकाण गुलदगड कॉम्प्लेक्स, प्रगती विद्यालय रोड, राहुरी. प्रोप्रायटर तुषार जाधव. मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस चौतीस सत्तेचाळीस शून्य आठ.